वयोवृद्ध महिलेचा नाल्यात आढळला मृतदेह, खैरगाव कासार येथील घटना. वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या खैरगाव कासार येथे एका वयोवृद्ध वेडसर महिलेचा मृतदेह नाल्यात आढळून आल्याची घटना दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी रात्री साडेआठच्या दरम्यान उघडकीस आली. सोनाबाई अजाबराव किन्नाके, वय चौसष्ट वर्ष, राहणार खैरगाव कासार असे मृतक महिलेचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोनाबाई किन्नाके ही दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता घरून जेवण करून निघून गेली होती. ती घरी परतली नसल्याने घरच्यांनी तिचा सर्वत्र शोध घेतला असता मात्र मिळून आली नाही. दरम्यान गावालगत असलेल्या नारायण पांगळे यांच्या शेतातील नाल्यात गुरुवारला रात्री तिचा मृतदेह आढळून आला. या घटनेची माहिती नागरिकांनी वडकी पोलीस स्टेशनला दिली. घटनास्थळी बीट जमादार रमेश आत्राम, पोलीस कर्मचारी विनोद नागरगोजे दाखल झाले व घटनेचा पंचनामा करून मृतदेह पुढील उपचारासाठी रायगाव येथे पाठवण्यात आला असून अधिक तपास ठाणेदार सुखदेव बोरखडे यांच्या मार्गदर्शनात बीट जमादार रमेश आत्राम हे करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.